बाळापूर येथील वगाडी नाल्याच्या डिव्हायडरला स्कार्पिओची धडक, तिघेही जण जागीच ठार तर छोटा मुलगा जखमी. खामखेड फाटाजवळील वगाडी नाल्या येथील रात्री साडे अकरा वाजताची घटना. बाळापूर येथील वाडेगाव ते बाळापूर या मार्गावर खामखेडा फाटा नजीक वगाडी नाल्याजवळ काल रात्रीला साडे अकरा वाजताच्या सुमारास स्कार्पिओ गाडी वाडेगाव इथून येत असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने Kanhaiya Raghunath Singh Thakur, R T O agent Balapur व विशाल सोलंकर तसेच चालक सुनील शर्मा यांचा घटनास्थळीच जागीच मृत्यू झाला आहे. अपघात हा स्कार्पिओ गाडी डिव्हायडरला जोराची धडक दिल्यामुळे डिव्हायडरला लावलेले पाईप गाडीमध्ये घुसून गाडी पुलाखाली आदळली. त्यामधील त्यांच्यासोबत असलेला ठाकूर यांचा मुलगा हा सुद्धा त्यामध्ये गंभीर जखमी झाला आहे. गाडीतील एकूण चार जण प्रवास करीत होते आणि या अपघातामुळे बाळापुरातील नागरिक असून त्यांचा मृत्यू झाल्यामुळे संपूर्ण बाळापूर शहरामध्ये दुःखाचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे संपूर्ण बाळापुरातील मुख्य बाजारपेठ आज बंद ठेवण्यात आली आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.